पुढच्या बातमीकडे आपण वळतोय तर विधानसभा निवडणूक आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. राज्यात विधानसभा निवडणुकीचं वारं वाहू लागलंय. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवारांनी भाजपला मोठा धक्का दिलाय. samarjeet ghatge आज शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. पवारांच्या उपस्थितीमध्ये ते कमळ सोडून तुतारी हाती घेणार आहेत. तत्पूर्वी महाविकास आघाडीच्या जिल्ह्यातील नेत्यांची घाटगेंनी भेट घेतली आहे. Devendra Fadnavis यांचे पश्चिम महाराष्ट्रातील जवळचे सहकारी म्हणून घाटगे यांची ओळख आहे. samarjeet ghatge यांचा राष्ट्रवादी शरद पवार गटातील पक्षप्रवेश हा भाजपसाठी मोठा धक्का मानला जातोय.
samarjeet ghatge यांचा आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश होतोय. यावरती बोलण्यासाठी आपल्यासोबत राजे samarjeet ghatge आहेत, त्यांच्याकडूनच या निमित्तानं जाणून घ्या. राजे, खरं तर तुम्ही भाजपमधून तयारी करत होता, अचानक असं काय झालं की तुम्ही आज तुतारी हातात घेताय?
आता त्याची कारणं बऱ्याच वेळा मी बोललेलो आहे. कागल गडहिंग्लज उत्तूर विधानसभेच्या परिवर्तनासाठी आणि विकासासाठी आपण हा निर्णय घेतलेला आहे. आता भारतीय जनता पार्टीचा विषय राजकीय चॅप्टर माझा संपलेला आहे. आता आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आणि जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण पुढे कागलच्या विकासासाठी काम करणार आहे.
खरं तर ह्या मतदारसंघामध्ये नेहमीच आहे ते राष्ट्रवादीला भरभरून प्रेम मिळालं, प्रतिसाद मिळाला. मात्र आता राष्ट्रवादीची दोन गटामध्ये विभागणी झाल्यानंतर पुन्हा एकदा राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना होणार आहे. काय एकूणच चित्र या मतदारसंघामधले पाहायला मिळते?
राष्ट्रवादीला जो सपोर्ट कागलमधून मिळाला, कारण कागल हे पुरोगामीचं एक प्रतीक आहे, राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांची जन्मभूमी आहे आणि याच्यामध्ये मेनली आदरणीय शरदचंद्र पवार साहेब हे जे ब्रँड आहे ना, या ब्रँडमुळं बऱ्याच लोकांना त्याचं प्रचंड चांगला प्रतिसाद मिळाला. येणारी जी आता इलेक्शन आहे हे राष्ट्रवादी वर्सेस राष्ट्रवादी आहे का नाही, आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या नावाने आता ही इलेक्शन होणार आहे.
वस्ताद येत आहेत अशा पद्धतीचे फलक आहेत ते पाहायला मिळाले. खरं तर वस्ताद एक डाव नेहमीच आहे ते राखून ठेवतात. आज नेम नेमकं कागलमधल्या गैबी चौकात काय होईल, काय वाटते? कारण कार्यकर्त्यांच्या मध्ये प्रचंड उत्साह आहे ते दिसून येते.
प्रचंड उत्साह आहे. मी याला असं म्हणून बघतो की हे परिवर्तनाचं मुहूर्तमेढ आहे आणि त्यासाठी आदरणीय शरदचंद्र पवार साहेब असं कुठलाच प्रवेश त्यांनी घेतला नाही, फक्त कागलसाठी ते गैबी चौकात येऊन सभा घेतात. ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, आज मीडिया हे सगळं कव्हर का करते, मेनली because असा कुठलाच प्रवेश पवार साहेबांनी सगळे ऑफिसमध्ये केलेत, फक्त कागलसाठी ऑल the way ते गैबी चौकात येऊन सभा घेत आहेत आणि लोकेशन पण त्यांनी ठरवलं. त्याच्यामुळं शेवटचा डाव कसा काय आहे ते आता पवार साहेबच ठरवतील.
व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप पाटील सह Dnyaneshwar Salunke, news eighteen Lokmat, Kolhapur.